नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आज मस्तपैकी एक विदर्भातला पदार्थ शिकणार आहे, तो म्हणजे कढी फुनके. कसा बाहेर पडणारा पाऊस किंवा खूप कडाक्याची थंडी हे दोन्ही असताना हे कढी फुनके खाण्याची मजा काही औरच येते. तर ते कसे बनतात ते आता आपण बघूया. फुनके बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रथम ज्वारीचं पीठ लागणार आहे. माझं हे ज्वारीचं आणि नाचणीचं दोन्ही मिक्स पीठ आहे. आपण नाचणीचं वेगळं घेऊ शकता, ज्वारीचं वेगळं घेऊ शकता. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर आपल्याला डाळीचं पीठ लागणार आहे, तांदूळाचं पीठ लागणार आहे. त्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला तिखटासाठी ही मिरची मिरची जिरे आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे, मोठ्या मोठा ठेचून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्हाला किती कमी जास्त आवडतं त्याप्रमाणे तुम्ही घाला, कारण कढीत सुद्धा मीठ येणार आहे. आता त्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा थोडासा हातावर चोळून घालायचा, त्याचा स्वाद खूप छान येतो. त्याचबरोबर तीळ घालायचे, हिंग घालायचं आणि हळद घालायची. आता हे सगळं पाण्याने छान आपण गव्हाचं पोळीचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. आपलं असं हे छान फुनक्याचं पीठ असं मळून झालेलं आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे. आता हे एक पाच ते दहा मिनटं आपल्याला पीठ रेस्ट करायला ठेवायचं आहे. एका बाजूला चाळणीवर हे आपल्याला उकडायचे आहे, त्यामुळं पाणी गरम करायला ठेवून त्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीला तेलाचा हात लावलेला आहे. आपण हातावर असं हे जे मुरलेलं पीठ असतं ते घ्यायचं आणि त्याचा असा हा चिमट्यासारखा शेप करायचा आहे आणि हे आपल्याला चिमटे उकडून घ्यायचे आहेत. आपण पाणी उकळायला ठेवलेलं आहे, चाळणी ठेवलेली आहे, चाळणीला थोडं तेल लावलेलं आहे आणि त्यामध्ये असे हे छोटे छोटे फुनके किंवा चिमटे ह्यामध्ये उकडून घ्यायचे. छान उकडले गेले पाहिजेत आणि मग ते आपण कढी करून त्यामध्ये सोडणार आहोत. आपले एका बाजूला फुनके उकडतायत तोपर्यंत आपण कढीचं बॅटर तयार करून घेऊया. एका बाउलमध्ये दही घ्यायचंय, थोडंसं आंबट दही लागेल ह्याला, किंचित, फार नाही पण आंबट लागेल. त्याचबरोबर त्यामध्ये डाळीचं पीठ घालायचं आहे आणि सगळं छान एकसारखं हलवून घ्यायचं आहे.
साधारण पाच ते दहा मिनिटात आपले हे फुनके उकडून झालेले असतात. हे फुनके आपण पन्नास टक्के उकडायचे, कारण पुन्हा हे कढीमध्ये आपण उकळणार आहोत. आता आपण कढी बनवायला घेऊया. एका पॅनमध्ये तेल टाकायचे. आपलं तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला फोडणी करायची. फोडणी करताना सगळ्यात प्रथम मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्याचबरोबर जिरे टाकायचे, हिंग टाकायचे आणि हिंग आपला चांगला तडतडला की त्यामध्ये आता आपण मगाशी तयार करून ठेवलेलं बॅटर घालणार आहोत. जे कढीचं आपण मगाशी बॅटर घातलं होतं ते घालणार आहोत. आता ह्यामध्ये आपण पाणी घालायचं. कढी आपल्याला पातळ करायची आहे. पुष्कळ जण फोडणीमध्ये लसूण वापरतात, ह्या कढीमध्ये वरून लसूण घालायचं आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. त्याचबरोबर हळद घालायची, थोडी कोथिंबीर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपल्या फुनक्यामध्ये मीठ आहे, त्यामुळं कढीमध्ये मीठ घालताना थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकसारखं हलवून घ्यायचं आहे. कुठल्याही कढीला उखळी आणायची नाही. आपली ही कढी गरम झाली की त्यामध्ये आपण हे फुनके टाकायचे. कुठल्याही कढीला उकळी आणली की ते फाटते, त्यामुळं आपण हे फुनके गरम कढी झाल्यावरच त्यामध्ये टाकायचे आणि छान हलवून एकसारखं घ्यायचं आहे. उकळी अजिबात येऊन द्यायची नाही. चवीला अतिशय छान हे फुनके लागतात. गरम गरम कढी आणि त्याच्याबरोबर मधूमधून तोंडात आलेले फुनके, बाहेर पडणारा पाऊस किंवा थंडीतली कडका कडाक्याची थंडी खूप छान खाण्यासाठी हे फुनके लागतात. आपले हे कढी फुनके तयार झालेले आहेत, आपण सर्व करायला घेऊया.